जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्लॉगचो विषय काय हा, तर विषय थोडो वेगळो. वेगळो म्हणजे 12 वर्षानंतर पावनेर येतात आमच्या वाडीत. 12 वर्षा म्हणजे खूप मोठो कालावधी आहे, त्या कारणान खर्च पण थोडो मोठोच केलेलो हा. बघा तुम्ही, चारही बाजून नुसते लायटींची तोरणा आणि रात्री जा इसला दिसता सांगा वातावरण एकदम भारीच. थोडी तुमका आता इथली कामां दाखयतय जी पेंडिंग आहात ती. बघा, ही फुलां सगळी लावची हत हयसर, म्हणजे असा मकर करूचा हयसर डेकोरेशनसाठी. आणि खूपच कामां शिल्लक हत. हे आमचे युवा कलाकार लाजतात, म्हणजे लाजाळूच हत थोडे, हे बघा. आणि हे बघा, एकदम असो सुंदर मंडप घातलो. आणि हे बघा, ह्यो बॅनर हा पावनेरचो 2025. आणि हे बघा, हयसर थोडी कामां झाली तसे गजालीक बसले आमचे जाणती मंडळी सगळी. मंडप एकदम भारीच घातलेलो हा. आणि हे बघा, हे इन्फ्लुएन्सर आमचे. आणि तुमका जरा वायच आतला डेकोरेशन दाखयतय. एकदम असा मस्तच डेकोरेशन आतमध्ये केलं आणि मन एकदम प्रसन्न जातला असा. आमचे गावठी कलाकार एकदम भारीच असत.
मंडप एकदम भारीच घातले. हे बघा, ह्यो आमचो युट्यूबर गावठी अजून एक, आणि अजित भाई.
अजित ह्यो बघा हयसर ते जरा संत असत त्यांका वायच फिनिशिंग देवतो आणि पाटसून काका थोडा ज्ञान त्यांका देवतो खाली फुकटचा. हे संत पण बघा थोडे असे वेगळे वाटणार नाहीत, कारण की ते AI ने केलेले आहेत क्रिएट. म्हणजे ITचो खरो फायदो आमका पावनेराक झालेलो असा. तर उरलेली तयारी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतय आणि व्हिडिओचं एंड करतय. जाता जाता आमका बैल दिसले, तर हे बैल कोणाचे आहेत ते बघा, स्वतः मालक आराध्य नाईक. तर जर तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.